Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा तालुक्यातील आदिवासी भागात वैजापूर गावात बालविवाह रॅलीचे व पथनाट्याचे आयोजन. आजच्या युगात आदिवासी समाजाला शिक्षण प्रवाहात आणून बालविवाहासारख्या प्रथेला आळा बसला पाहिजे, प्राध्यापक नारसिंग वळवी. चोपडा तालुक्यातील आदिवासी भागात वैजापूर गावात बालविवाह प्रतिबंधात्मक रॅलीचे व पथनाट्याचे आयोजन भगिनी मंडळ संचलित समाजकार्य महाविद्यालय चोपडा व रोटरी क्लब चोपडा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आले होते. समाजकार्य महाविद्यालयाचे वैजापूर क्षेत्र कार्यप्रमुख प्राध्यापक नारसिंग वळवी व शेनपाणी मुळ्या उतार या गावाचे क्षेत्र कार्यप्रमुख डॉक्टर विनोद रायपुरे, प्राचार्य डॉक्टर ईश्वर सौंधानकर यांच्या मार्गदर्शनाने महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वैजापूर गावात सर्वेक्षण केले. त्या सर्वेक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या दिसून आल्या. त्यामध्ये गरिबी, निरक्षरता, अंधश्रद्धा, आरोग्याच्या समस्या, काही प्रमाणात बालविवाहासारख्या वाईट प्रथा व विविध पायाभूत सुविधांच्या समस्या दिसून आल्यात. त्या अनुषंगाने जनजागृतीचा एक भाग म्हणून जनजागृती अभियान राबवण्यात आले. जनजागृती अभियान राबवण्याचे मुख्य कारण म्हणजे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारतात अनेक प्रतिबंध करण्यासाठी प्रभावी कायदे करण्यात आले. मात्र आजही ही समस्या काही दिवस आदिवासी भागांमध्ये जैसे थे आहे. ही वाईट प्रथा थांबवण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे मुलींना शिक्षण देणे. दुसरा मार्ग म्हणजे समाजात जागृती निर्माण करणे. समाजात व पालकांमध्ये जनजागृती करणे आवश्यक आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून रॅली व पथनाट्याद्वारे या वाईट प्रथेचे दुष्परिणाम प्रदर्शित करणे व समाजामध्ये जागरूकता आणण्याकरिता या महत्त्वपूर्ण भूमिकेतून बालविवाह व विविध स्लोगन रॅली काढून व पथनाट्य सादर केले. रायसिंग वसावे, वसावे आसमा, हर्षल धनगर, पाटील राज, झुरकाडे प्रतीक्षा, शुभम पाटील, वळवी ओशाल, वसावे पवन, नम्रता संजीवनी, आनंद पावरा, मावची निलिमा, जागृती पावरा, बरकती पावरा या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. रॅलीमध्ये वैजापूर ग्रामपंचायतीचे सरपंच दत्ता पावरा, आदिवासी सेवक दयाराम बारेला, समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य तथा चोपडा रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर ईश्वर सौंधानकर, वैजापूर कन्या शाळेच्या शिक्षिका सौ शबाना तडवी, अधीक्षक सुहास देवराज आडे, एस बी संदीप वाकरके, भाग्यश्री बहारे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी व कन्या आश्रमशाळेचे विद्यार्थिनी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.